नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ऋषीपंचमी व्रताचे महत्त्व, पूजाविधी, कथा आणि चमत्कार. तर ऋषीपंचमी हा व्रत आपल्या जीवनात खूप सकारात्मक बदल घडवतो. या दिवशी आपण ऋषींचा आदर करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो आणि आपल्या घरातील सुख, समृद्धी आणि आरोग्य वाढवतो. ऋषी हे ज्ञान, अध्यात्म आणि भक्तीचे प्रतीक आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण जीवनात नवे मार्ग उघडतो. ऋषीपंचमी व्रत पारंपरिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे मन शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात. अनेक भक्तांनी सांगितले की या व्रतामुळे त्यांच्या जीवनात संकट दूर झाली, आरोग्य सुधारले आणि घरात आनंद व शांती आली. तर आज आपण पाहणार आहोत ऋषीपंचमी व्रताचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व, पारंपरिक कथा आणि भक्तांचा अनुभव, पूजाविधी आणि उपासनेची पद्धत आणि शेवटी चमत्कार आणि त्याचा जीवनावर होणारा प्रभाव. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया या पवित्र व्रताची खरी माहिती. व्रताचे महत्त्व काय? तर ही प्रथा आपल्याला संस्कृतीत किती जुनी आहे हे पाहायला मिळते की ऋषींचे आशीर्वाद आजही भक्तांच्या जीवनात बदल घडवतात आणि हे जे व्रत करतात त्या लोकांच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि जीवनात त्यांच्या सकारात्मकता येते. फक्त हे व्रत करताना मन शुद्ध आणि एकदम निष्ठा आणि श्रद्धेने करणं खूप गरजेचं आहे. तर
ऋषीपंचमीची एक कथा आहे जी तुमच्या सर्वांना माहीतच असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठीही सांगते मी. तर म्हणलो नाही का, एकदा एका भक्ताचे जीवन संकटात होते. त्याने ऋषीपंचमी व्रत केले आणि ऋषींच्या आशीर्वादाने त्याच्या कुटुंबात सुख आणि समृद्धी आली. याच भक्ताने सांगितले की व्रतामुळे त्याची मानसिक शांतता वाढली, आर्थिक अडचणी दूर झाल्या आणि आरोग्य सुधारले. तर ही कथा दाखवते की श्रद्धा आणि निष्ठा किती महत्त्वाची आहे, कारण भक्तीने चमत्कार घडवले. काहीही असू द्या, श्रद्धेने आणि निष्ठेने जर एखादी गोष्ट केली तर ती नक्कीच सफल होते. तर या कथेवरून आपल्याला ही गोष्ट तर लक्षात आलेलीच आहे. तर पुढचं गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे पूजा विधी. तर ऋषीपंचमीचे जे व्रत आहे, जे कुणीही करत असेल तर त्यांच्यासाठी जी ही पूजा आहे त्याची विधी काय आहे ते सांगते मी. तर ऋषीपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून पूजा सुरू करा. घरात स्वच्छ पूजा स्थळ तयार करा. फुले, फळे, दीपक आणि पवित्र जल ठेवा. ऋषींचा मंत्र किंवा ध्यान करताना मन शुद्ध ठेवा. व्रती संपूर्ण दिवस उपवास ठेवतात, जे धार्मिक आणि मानसिक दृष्टीने फायदेशीर आहेत.
रात्री पूजा परंपरा संपवून आशीर्वाद घेणे आवश्यक आहे. या प्रक्रियेत भक्तीनेच सर्व काम सोपे होते. व्रती काही विशिष्ट प्रार्थना किंवा मंत्र जपतात जे त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढवतात. आणि हा जो मंत्र आहे तो कोणता आहे हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. तर ज्यांनी पण हा व्रत केलेला आहे त्यांचा काही अनुभव आहे जो मी इथे तुम्हाला आज सांगणार आहे. तर ज्यांनी व्रत केले त्यांनी अनुभव सांगितले की त्यांच्या आर्थिक अडचणी दूर झाल्या, आरोग्य सुधारले आणि घरात आनंद आणि शांतता आली. हे अनुभव दाखवतात की ऋषीपंचमी व्रत फक्त धार्मिक कर्तव्य नाही तर जीवनात खऱ्या अर्थाने बदल घडवणारे आहे. याच व्रतामुळे भक्तांचे जीवन आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध होते आणि त्यांना आंतरिक शांती मिळते. तर याच्यापासून एक मेसेज काय आहो, तर याच्यापासून एक मेसेज आहे. तर ऋषीपंचमी व्रत आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि नामस्मरण यांची आठवण करून देतो. जर आपण हे व्रत श्रद्धेने केले तर आपले मन, शरीर आणि जीवन ऊर्जेने भरते. व्रत हे फक्त नियम पालन करण्यापुरते मर्यादित नाही तर आपल्या जीवनाचा मार्ग.